वर्ग दुसरीतली उन्नती केमरासरिया आपल्याला इंग्रजीतून शिवाजी महाराजांचं महत्त्व सांगणार आहे.
Good morning, everyone. My name is Unnati Kemrasariya, second standard. Today I am going to speak a few words about Chhatrapati Shivaji Maharaj. Shivaji Maharaj was the founder of Great Maratha Empire. He was the born on nineteenth February sixteen hundred thirteen on on Shivneri Fort in Pune. His father name is Shahaji Bhosle and his mother name is Jijabai Bhosle. The battle technique of Shivaji Maharaj was called Gamini Kava. He died on he died on third April sixteen hundred eighteen and Raigad Fort. Jai Shivaji, Jai Bhavani, Jai Jijau.
Jai Shivaji,
Jai Bhavani, Jai Bhavani.
Jai Shivaji. आता आपल्यासमोर वर्ग दुसरीचा मय्यक मनोज सलामे मराठीतून विचार व्यक्त करणार आहे.
मी मयंक मी मयंक मनोज सलामे. मी वर्ग दुसरी. मी तुम्हाला सांगणार आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण कसे बांधले हे मी सांगणार आहे. न भूतो भविष्यती असा राजा म्हणजे छत्रपती. सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एकोणीसशे फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर शिवांचा जन्म झाला. आईचे नाव जिजाबाई, वडिलाचे नाव शहाजी होते. जिजाऊंनी त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या गोष्टी सांगितल्या. लहान वयातच शिवांनी आपल्या मावळ्यांसह लायलेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. तोरणा किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले. अशा या शिवांना माझा मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
आता आपल्यासमोर वर्ग दुसरीचा वेद बळीराम सावंतवान येणार आहे. शिवाजी महाराजांचे लोककल्याणकारी व्यवस्थापन कसे होते हे तो सांगणार आहे.
मी वेद बळीराम सावंतवान, वर्ग दुसरा.
मी तुम्हाला महाराजांचे लोककल्याणकारी सांगणार आहे. लोककल्याणकारी राज्यात प्रजेच्या अन्न, वस्त्र, निवारा या जीवनावश्यक गरजा पूर्ण होतात. या स्त्रियांचा सन्मान केला जातो. सामान्य जनतेची, शेतकऱ्यांची आणि फसवणूक केली जात नाही. कोणावर अन्याय होत नाही. प्रजेला जलद न्याय मिळतो. शेती आणि उद्योगाचा विकास होतो. लोककला बहरू लागतात. प्रजा सुख समाधानाने राहते. या अष्टप्रधान मंडळाच्या माध्यमातून शिवरायाचे हे स्वराज्य खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी राज्य होते. या अष्टप्रधान अष्टप्रधान व इतरही इतरही महत्त्वाचा नेमकू काय झाला? महाराष्ट्राच्या लोकांमध्ये आत्मविश्वास, स्वाभिमान आणि देशप्रेम दिसू लागले. पर्यावरण रक्षण, जलव्यवस्थापन, दुष्काळ निवारण, सागरी व्यापार, स्त्रियांचा सन्मान, स्वच्छतेविषयी काळजी स्वच्छतेविषयी काळजी ह्या सर्व बाबी एम बी ए झालेले, डॉक्टर, इंजिनियर झालेले मुले डॉक्टर इंजिनियर झालेले मुले डॉक्टर इंजिनियर झालेले मुले शिवरायांच्या शिवरायांच्या व्यवस्थापनात मागे आहे मागे आहे.
शिवरायांच्या व्यवस्थापनात अशा या
असा राजाला माझा सत सत प्रणाम, माझा सत सत प्रणाम.
जय शिवाजी. आता आपल्यासमोर वर्ग दुसरीचा शुभम येत आहे. तो सुद्धा आपल्याला शिवरायांनी राजमुद्रा कशी केली हे सांगणार आहे.
मी शिवम रोशन सध्या वर्ग दुसरा आपणास शिवाजी महाराजांची राजमुद्रा सांगणार आहे. शिवाजींनी छत्रपती शिवाजी महाराजांची राज तयार केली होती. ती मुद्रा अशी होती: प्रदीपचंद्र रेखे व वर्धिष्णू विश्व वंदिता शासनवा शिवशैषा मुद्रा बदलाय राजते. प्रदीप त्याच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणे आणि साऱ्या विश्वाला वंदय होणारी अशी.
शहाजी.
शहाजीराजेचा पुत्र शिवाजी राजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे असे सांगणारी राजमुद्रा म्हणजे सर्वप्रथम
स्वराज्य स्वराज्य स्थापनेचा.
स्वराज्य स्थापनेचा संकेत होता. त्या काळात राजमुद्रा फारसी भाषेत कोरलेली असत, पण शिवरायांची राजमुद्रा संस्कृत भाषेत होती. धर्म हवा, भाषा हवी तशी स्व
स्वराज्य त्याबरोबरच
त्याबरोबरच दुसऱ्या धर्माचा द्वेषही नको.
शिवरायांनी
शिवरायांनी लोककल्याणासाठी आपला कारभार सुरू केला. असा या माझा त्रिवार वंदन.
त्रिवार.
माझा त्रिवार वंदन.
जय शिवाजी. आता आपल्यासमोर न्यू आपल्याला स्वरा शिवरायांनी पुरंदरचा तह कसा केला हे सांगणार आहे.